नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. शिवसेनेचे दोन तुकडे झाले आणि त्यावेळेस राज्याच्या राजकारणातून आता उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली आणि उद्धव ठाकरे देखील राजकीयदृष्ट्या संपले असे बोलू जाऊ लागले. भाजपने मदत केली आणि शिंदे यांनी आमदार फोडले, खासदार देखील फोडले, नगरसेवक फोडले आणि स्वतःच्या पक्षात त्यांना समाविष्ट करून घेतलं. आणि आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्राच्या राजकारणातून मुळातून संपवण्याचा घाट एकनाथ शिंदे यांनी घातला. मात्र असं असलं तरी उद्धव ठाकरेंच्या सोबत निष्ठावंत शिवसैनिक होते. त्यांच्याच जोरावर उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा शिवसेनेला महाराष्ट्रात भरारी दिली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी आमदार अशा लोकांचा पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होऊ लागला आणि याच पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा भरारी घेताना दिसून आली. आणि एकनाथ शिंदे यांना वाटलं होतं की आता शिवसेना फुटली म्हणजे ठाकरेंचं अस्तित्व महाराष्ट्रात संपेल. मात्र आजही उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे प्रचंड जनसमुदाय, निष्ठावंत कार्यकर्ते उभे आहेत. याचीच प्रचिती आपल्याला संभाजीनगरमध्ये झालेल्या मोर्चामध्ये दिसून आली. महाराष्ट्रात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आणि शेतीचे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलं. मात्र असं असतानाही सरकारकडून अद्याप कुठलीही मदत शेतकऱ्यांच्या पदरात पडली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. अन्यथा मी रस्त्यावर उतरू असे देखील ते बोलले. याच भूमिकेतून छत्रपती संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चाचं नियोजन शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या माध्यमातून करण्यात आलं. मोर्चाला उद्धव ठाकरे आले आणि हजारोंचा लाखोंचा जनसमुदाय संभाजीनगर शहरामध्ये उद्धव ठाकरेंना ऐकण्यासाठी जमा झाला. शिवसेना फोडली असली तरी, शिवसेनेचे तुकडे जरी केले असले तरी उद्धव ठाकरेंची ताकद काही भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाला संपवता आली नाही. हेच काय हे चित्र या मोर्चातून दिसून आलं. आजही निष्ठावंत शिवसैनिक कार्यकर्ता उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असल्याचं या हंबरडा मोर्चातून दिसून आलं. शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रती असलेली निष्ठा आणि मोर्चातील प्रचंड गर्दी पाहून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाच्या उरात नक्कीच धडकी भरली असेल हे निश्चित आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.